वर्षभरामध्ये उन्हाळा, पावसाळा, हिवाळा असे तीन ऋतू जरी येत असले तरी सध्या सर्वत्र तिन्ही ऋतूंचा वेळ पाहायला मिळतोय. सकाळी थंडी, दिवसभर कडक ऊन आणि संध्याकाळच्या वेळेला ढगाळ वातावरण किंवा पाऊस अशी परिस्थिती असल्यामुळं बळीराजा चिंतातूर झालाय. हिवाळीच्या दिवसात रब्बी हंगामातील पिकांना या विचित्र बदलत्या हवामानाचा फार मोठा परिणाम पाहायला मिळू शकतो. हातातोंडाशी आलेलं पीक देखील शेतकऱ्याला गमवावं लागू शकतं. त्यामुळंच या वातावरणात शेतीपीक वाचवण्यासाठी नेमकं शेतकऱ्यांनी काय करायला हवं याबाबत कोल्हापुरातील विभागीय कृषी केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर अशोक कुमार पिसाळ यांनी माहिती दिली आहे.
तर उपाययोजना म्हणून पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी आपण याच्यामध्ये करू शकतो, पाच मिली एक लिटर पाण्याला. त्याचबरोबर आपण इमामेक्टिन बेन्झोएट हे जे रासायनिक कीटकनाशक आहे, हे कीटकनाशक पॉईंट नऊ टक्क्याचं तीन मिली प्रति लिटर पाण्याला किंवा डायमेथोएट हे कीटकनाशक एक मिली एक लिटर पाण्याला याप्रमाणे आपण फवारणी, शक्यतो ही फवारणी संध्याकाळच्या वेळेला मोकळं वातावरण असताना घ्यायचे. त्याचबरोबर ह्या वातावरणाच्या बदलाचा परिणाम गहू पिकावर हा सुद्धा आपल्याला दिसतो. ह्या बदलत्या वातावरणामुळे थंडी, पुन्हा उष्णता, तांबेऱ्याचा प्रादुर्भाव याच्यामध्ये दिसून येतो. यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड हे तीन मिली प्रति लिटर पाण्याला याप्रमाणे आपल्याला याच्यावर फवारणी करायची आहे. त्याबरोबरच काही ठिकाणी फळझाडं, मुख्यतः आपल्या भागात जर म्हटलं तर आंबा, आंब्यावर नवीन पालवी येते, परंतु हे जे वातावरणात बदल होतोय त्यामुळं ह्या पालवीला सुद्धा रोगाचा किंवा किडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, यासाठी आपण काळजी घ्यायची आहे. याबरोबरच आपल्याकडं पोल्ट्री किंवा कोंबड्या ज्या आहेत त्या कोंबड्यांच्या शेडमध्ये सुद्धा रात्रीच्या वेळेला उबदारपणा राहावा अशी काळजी घ्यायची आहे. ज्या वेळेला आपल्याला तापमान हे पंधरा डिग्रीपर्यंत जातं त्यावेळेला या पक्ष्यांचं आपण संरक्षण करणं हे गरजेचं आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.